नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आत्महत्या करायला गेलेल्या नैनाला कला फरफटतच घरी घेऊन येते. आता सर्वांच्या जीवात जीव येतो, परंतु नैनाही कलावर चिडते आणि म्हणू लागते, कला माझा हात सोड. तर सर्वच जण आता नैनाला जा विचारत म्हणू लागतात, नैना तू कुठे होतीस? आता मात्र नैना शांतच होते. तर कला म्हणू लागते, बोल नैनाताई, तू कुठे गेली होतीस? आता बोल. परंतु नैना मात्र काहीच बोलत नाही. तर आता कला म्हणू लागते, सांग ना सर्वांना की मी आत्महत्या करायला गेली होती, स्वतःचा जीव संपवायला गेली होती. आता मात्र सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. संगीताताईंना तर या गोष्टीचा धक्काच बसतो. कला म्हणू लागते, नैनाताई हे करत असताना तुला काहीच वाटलं नाही का गं? तुझ्या अशा या चुकीच्या निर्णयामुळे काय परिणाम होऊ शकतात याचा एकदा तरी विचार केलास का? अगं हे सगळं वागत असताना तू निर्लज्जासारखी वागत गेलीस, परंतु ज्यावेळी स्वतःची चूक सर्वांसमोर आली, सर्वांसमोर स्वतःचं पितळ उघड पडलं, त्यावेळी मात्र सर्वांच्या नजरेला नजर न देता स्वतःचा जीव संपवायला निघाली होतीस. तुला हे सगळं करत असताना एकदाही आपण कुठल्या घराण्याची सून आहोत याचा विचारही करता आला नाही का? नैना मात्र शांतच असते. कला खूप चिडलेली असते आणि नैनाला जा विचारू लागते, परंतु नैना मात्र काहीच बोलत नाही. कला म्हणू लागते, ज्या चांदेकरांच्या घरामध्ये तू सून म्हणून आली आहेस ना, ते नाव कमावण्यासाठी चांदेकरांनी अहोरात्र मेहनत घेतली आहे. आबासाहेब चांदेकरांनी कित्येक वर्ष मेहनत करून हे नाव उभारलं आहे आणि ते तुला असं सहजासहजी एका रात्रीत मिळालं आहे आणि म्हणूनच त्याची तुला किंमत नाही आहे. परंतु आज जर तू स्वतःच्या जीवाचं काही केलं असतं तर त्यांचं नाव धुळीस मिळालं असतं. इतके वर्ष ज्यांनी नाव कमावलं आहे आणि ते कमावण्यासाठी त्यांनी काही कष्ट घेतले आहेत याची जाणीव तर तुला नाहीच आहे. तुला फक्त चांदेकरांच्या पैशामध्ये ऐश आरामात लोळायचं आहे, बाकी काहीच नाही. त्यांच्या नावाशी किंवा त्यांच्या प्रतिष्ठेशी तुला काही देणं घेणं नाही. तुझं देणं घेणं फक्त तुझ्या श्रीमंतीशीच आहे. असं म्हणत कलाही नैनाला चांगलेच खडेबोल सुनावते, परंतु नैनावर मात्र काहीच परिणाम होत नाही. कला म्हणू लागते, नैनाताई मी तुला एवढं समजावण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तुझ्या चेहऱ्यावर साधे अपराधीपणाचे भावही दिसत नाहीयेत. याला काय म्हणतात माहीत आहे का? हाव म्हणतात, हाव. असं म्हणत आता कलाने नैनाचा चांगलाच समाचार घेतलेला असतो, परंतु नैनावर मात्र काहीच परिणाम होत नाही. तर कलाही नैनाला म्हणू लागते, चांदेकर घराण्याची मोठी सून म्हणून आता मी तुला सांगते. असं म्हणत असताना सर्वजण कलाकडे पाहू लागतात. तर कला नैनाला म्हणते, आता प्रत्येकाचे पाय धरून तू सगळ्यांची माफी मागायची आहे. आता हे ऐकल्यानंतर नैना रागानेच कलाकडे पाहू लागते. तर कलाही नैनाला म्हणते, नैनाताई माझ्याकडे अशी का पाहतेस? मी तुला सांगितलं ना सगळ्यांचे पाय धरून माफी मागायची. परंतु नैना मात्र काही जागची हलत नाही. आता कला ही फरफटतच नैनाला आबासाहेबांच्या समोर घेऊन जाते आणि म्हणू लागते, पहिल्यांदा आजोबांची आजोबांची माफी मागायची आहे. नैना मात्र खाली वाकत नाही. तर कला ही जबरदस्तीनेच नैनाला खाली वाकवते आणि म्हणू लागते, माग आजोबांची माफी माग. आता नाईलाजाने नैनाला आजोबांची माफी मागावी लागते. त्यानंतर घरातील प्रत्येकाची नैना माफी मागत असते, परंतु कोणीही काहीही बोलत नाहीत आणि नैनाकडे साधे पाहतही नाहीत. राहुल तर रागानेच नैनाकडे पाहत असतो. तर त्यानंतर नैनाही आपल्या आईवडिलांची माफी मागायला जाते. संगीताताईंना अश्रू अनावर होतात. नैनाच्या वागण्यामुळे संगीताताईंना प्रचंड मनस्ताप झालेला असतो. तर त्यानंतर नैनाही अद्वैतच्या पाया पडते, त्याची माफी मागते आणि तिथून निघून जात असते. तर त्याचवेळी अद्वैत म्हणतो, थांब नैना. आता मात्र नैना तिथेच थांबते आणि अद्वैतकडे पाहू लागते. तर अद्वैत म्हणू लागतो, आता तुला खरेचीही माफी मागावी लागेल. आता मात्र हे ऐकल्यानंतर सरोजताईंना धक्काच बसतो. सरोजताई धक्क्याने उभ्या राहतात आणि अद्वैतकडे पाहू लागतात. अद्वैत म्हणतो, हो नैना, तुला खरेचीही माफी मागावी लागेल. आता नाईलाजाने नैना ही कलाची माफी मागण्यासाठी कलाचे पाय धरण्यासाठी जाते, परंतु त्याचवेळी कला ही मागे सरकते, कारण कलाला नैनाचा खूप राग आलेला असतो. तर नैना ही कलासमोर हात जोडत म्हणू लागते, I am sorry कला. परंतु कला काही नैनाशी बोलत नाही. तर नैनाच्या मनामध्ये सुडाची भावना मात्र कायम तशीच असते. नैना मनाशीच म्हणू लागते, कला, आज तू जे काही केलं आहेस, आज तू ज्याप्रमाणे माझ्याशी वागली आहेस त्याचे परिणाम तर तुला भोगावेच लागतील. माझा प्लॅन तर वेगळाच होता, परंतु तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे माझ्या प्लॅनवर पाणी फिरलं आहे. मला वाटलं होतं मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करेन, मग संपूर्ण चांदेकर कुटुंब तिथे येईल, सर्वजण मला अडवतील, सहानुभूती देतील, परंतु नाही, हे सगळं काही उलटंच घडलं आहे. कारण नेहमीप्रमाणे तू तिथे अतिशहानपणा करायला आलीस आणि शेवटी या घरातल्यांच्या मनामध्ये तुझं स्थान निर्माण केलं आणि मला मात्र हा सगळा अपमान सहन करावा लागला. परंतु नाही, आता ज्याप्रमाणे तू मला त्रास दिलायस त्याचप्रमाणे आता वेळ तुझी आहे. आता तुला मी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणत नैना ही मनाशी निर्धार करते. तर दुसरीकडे संगीताताई खूप रडत असतात. कला ही संगीताताईंना सावरते आणि म्हणू लागते, आई थांब, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. असं म्हणत कला ही पाणी आणण्यासाठी जाते. तर नैना ही कलाला आवाज देऊन म्हणू लागते, थांब कला. तर कला ही तिथेच थांबते. तर नैना म्हणू लागते, झालं का तुझ्या मनासारखं, झालं का तुझं समाधान? तुला हेच करायचं होतं ना सगळ्या घरच्यांसमोर तू किती मोठी आहेस, तू किती शहाणी आहेस, किती समजूतदार आहेस हेच दाखवून द्यायचं होतं ना. आता नैनाच्या या बोलण्यामुळे सर्वांनाच आश्चर्य वाटतं. एवढं सगळं घडूनही नैना स्वतःची चूक मान्य करायला तयारच नसते. तर कलाही नैनाकडे पाहू लागते.
तर सहानुभूती मिळवण्यासाठी नैना ही नाटक करत कलाला म्हणू लागते, कला अगं मला माहीत आहे की माझी चूक झाली, परंतु माझ्या चुकीची जाणीव तू मला किती वेळा करून देणार आहेस? अगं ह्या घराच्या सगळ्यांच्या समोर तुला मोठं व्हायचं होतं ना, आणि म्हणूनच तू मला इथे घेऊन आली आहेस ना. सगळ्यांना दाखवून द्यायचं होतं की तू किती शांत समजूतदार आहेस आणि ह्या घराण्याचं नाव कशा प्रकारे राखतेस. म्हणजे हेच दाखवायचं होतं की चांदेकरांच्या घरामध्ये खरेंची एक मुलगी त्यांचे संस्कार, त्यांची प्रतिष्ठा जपते, तर दुसरी मुलगी त्यांची प्रतिष्ठा धुळीस मिळवायला निघाली आहे. हेच तुला दाखवून द्यायचं होतं आणि ते दाखवून झालंय. तर कला म्हणू लागते, नैनाताई तू हे काय बोलत आहेस? तर नैना म्हणते, हो कला, तुला हेच दाखवायचं होतं आणि त्यासाठीच तू मला इथे घेऊन आली आहेस. परंतु तुला जर मला हेच बोलून दाखवायचं होतं तर तू मला इथे का घेऊन आली आहेस? तर कला म्हणते, नैनाताई. तर नैना म्हणते, कला अगं त्यापेक्षा मी आत्महत्या केली असती, स्वतःचा जीव संपवला असता तर खरंच योग्य होतं, कारण तुझे हे बोल तरी ऐकून घ्यायची वेळही आली नसती. तर कलाही तिला समजावण्याचा प्रयत्न करते. तर नैना पुढे म्हणू लागते, कला थांब, मला आता तुझे हे अकलेचे चार शब्द किंवा अकलेच्या चार गोष्टी ऐकायच्या नाही आहेत. तर कला म्हणते, नैनाताई तुला ऐकून घ्यावंच लागेल. तर नैना ही सहानुभूती मिळवण्याचं नाटक करत सर्वांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत म्हणते, राहुल राहुल तू तरी मला समजून घे. राहुल, या सगळ्याला सुरुवात कोणी केली होती? अरे मी तर माझ्या लग्नाची स्वप्न रंगवत होती, परंतु त्याचवेळी तू तिथे आलास आणि मला म्हणालास की मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, माझं तुझ्यावर प्रेम आहे. ऐन लग्नाच्या मंडपातून तू मला घेऊन गेला होतास. एवढंच काय तर आपण एका हॉटेलवरही राहिलो होतो. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. राहुलचं सत्य बाहेर आल्यामुळे राहुलला काय बोलावं काहीच कळत नाही. तर आता रोहिणी आत्या नैनाला थांबवण्याचा प्रयत्न करत म्हणू लागतात, नैना आता शांत राहा, सहानुभूती मिळवण्याचं नाटक करू नकोस. तर नैना म्हणते, मॉम इन लॉ माझी काय चूक आहे सांगा ना. अहो तुम्ही आता माझी चूक दाखवून देता. हो मी केली आहे फसवणूक, तुमची फसवणूक केली आहे, राहुलची फसवणूक केली आहे, सरोज मॅडमची केली आहे, केली आहे, सगळ्यांची केली, मला मान्य आहे. परंतु हे सगळं मला कोणामुळे करावं लागलं याची जाणीव तुम्हालाही असायला हवी. या सगळ्याला कारणीभूत राहुलच आहे, कारण राहुलने जर मला स्वप्न दाखवली नसती तर हे सगळं घडलंच नसतं. एवढंच काय, जेव्हा राहुलने मला स्वप्न दाखवली त्यानंतर राहुल तिथून निघून गेला. मला इकडेही कोणी नाही तिकडेही कोणी नाही अशी अवस्था माझी झाली आणि त्यावेळी राहुल तर दुसऱ्याच मुलीशी लग्न करत होता. मग मी काय करायला हवं होतं? आता मात्र सर्वच जण शांत असतात. नैनाही रडण्याचं नाटक करते आणि या सगळ्यामध्ये राहुलचंच नाव घेत तिने या सगळ्यामध्ये राहुललाच पुढे केलेलं असतं. तर नैना पुढे म्हणू लागते, माझ्याजवळ दुसरा कुठलाच पर्याय नव्हता आणि म्हणूनच मला हे खोटं वागावं लागलं. का तर माझं राहुलवर प्रेम होतं, मला राहुलशी लग्न करायचं होतं, त्या माणसासाठी मी माझं तन मन सगळं अर्पण केलं होतं. तर आता त्याचवेळी रोहिणी आत्या म्हणू लागतात, आणि धन धन तर तुला मिळवायचंच होतं, कारण तुझा लक्ष फक्त चांदेकरांच्या या संपत्तीवर होता, त्यांच्या प्रतिष्ठेवर होता आणि म्हणूनच तू राहुलशी लग्न करायला तयार झालीस ना? नैना म्हणते, नाही, असं काहीच नाही आहे, माझं फक्त राहुलवर प्रेम होतं, मला राहुलशी लग्न करायचं होतं आणि म्हणूनच मला हे नाटक करावं लागलं. तर आता रोहिणी आत्या म्हणू लागतात, परंतु तू हे सगळं काही जे घडलंय, राहुलने तुझी फसवणूक केली, हे तू चांदेकरांच्या घरी येऊन सांगू शकली असतीस. तर नैना म्हणू लागते, मी आणि चांदेकरांच्या घरी येऊन सांगणं, मॉम इन लॉ तुम्हीच मला सांगा, चांदेकरांसारखं प्रतिष्ठित घराणं आणि त्याच्यापुढे माझा निभाव लागला असता का? आणि मी जरी तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न केला असता तरी तुम्ही सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवला असता का? नाही ना? तर आता मात्र सर्वच जण शांत होतात. तर त्यानंतर नैना ही आईबाबांजवळ पाहत म्हणू लागते, आईबाबा मला माफ करा, परंतु हे सगळं काही मला करावं लागलं. असं म्हणत आता नैनाही सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत असते. राहुल म्हणू लागतो, एक मिनिट, तू माझी फसवणूक केली आहेस हे विसरू नकोस, स्वतः कोण लागून गेली आहेस गं? असं म्हणत राहुल नैनावर खूप चिडलेला असतो. नैना म्हणू लागते, राहुल अरे मी खरंच तुझ्यावर मनापासून प्रेम केलं आहे. परंतु राहुल मात्र नैनावर खूप चिडतो. रोहिणी आत्याही खूप चिडलेले असतात. नैना म्हणू लागते, मॉम इन लॉ प्लीज मला समजून घ्या. तर त्यानंतर रोहिणी आत्या म्हणू लागतात, तू आम्हाला नाही सांगू शकली असतीस, परंतु तुझ्या आईवडिलांना सांगायला हवं होतंस, मग तुझे आईवडील तोंड वर करून इथे आलेच असते. तसंही ह्या चांदेकरांच्या घरी येण्यासाठी त्या कारण शोधतच असतात, म्हणजे तोंड वर करून चांदेकरांच्या घरी येता येईल असं म्हणत आता रोहिणी आत्या कलाच्या आईवडिलांचाही अपमान करतात. संगीताताई आणि दिनकररावांना खूप वाईट वाटतं. तर नैना म्हणू लागते, काय सांगितलं असतं मी माझ्या आईवडिलांना की भर मंडपातून मला चांदेकरांच्याच घरातील व्यक्ती म्हणजे राहुल पळवून घेऊन गेला. काय सांगणार होते मी माझ्या आईवडिलांना किंवा इथे येऊन की मी आणि राहुल एका हॉटेलवरही राहिलो. आता मात्र सर्वजण शांत होतात. नैना सहानुभूती मिळवत म्हणू लागते, हे सगळं काही मी फक्त राहुलसाठी केलं आहे. तर आता राहुल नैनाला म्हणू लागतो, नैना आता बस झालं, तुला या घराच्या आम्ही बाहेर काढलं आहे, निघ बरं. असं म्हणत तो नैनाला घराबाहेर काढणार. त्याचवेळी अद्वैत तिथे येतो आणि म्हणू लागतो, थांब, या सगळ्या नाटकाला सुरुवात कोणी केली होती? तर आता राहुल अद्वैतला म्हणू लागतो, दादा तू? तर अद्वैत म्हणतो, राहुल मी तुला काय विचारलं आहे, या सगळ्याला सुरुवात कोणी केली होती? असं म्हणत आता तो त्याला जा विचारतो. परंतु आता राहुल मागे वळतो आणि म्हणू लागतो, ते सगळं काही. असं म्हणत तो रोहिणी आत्यांना खुणावूनच म्हणतो, मम्मा गं तू बोल ना. रोहिणी आत्या म्हणू लागतात, अद्वैत अरे हिची बाजू घेऊन तू बोलतोयस? तर आता राहुल म्हणू लागतो, आता मी स्पष्टच बोलतो, माझ्या लग्न मंडपातून नैनाला पळवून कोण घेऊन गेलं होतं सांग राहुल. आता मात्र राहुल नाईलाजाने खरं बोलत म्हणतो, मीच. आता त्यावेळी सरोज मॅडम अद्वैतवर चिडतात आणि म्हणू लागतात, अद्वैत आता ह्या नैनाचीही बाजू तू घेणार आहेस का? तर अद्वैत म्हणतो, नाही, मी कोणाचीही बाजू घेत नाहीये, जे काही घडलं आहे त्याबद्दलच मी बोलत आहे.
या सगळ्यामध्ये राहुलने नैनाची फसवणूक केली आणि म्हणूनच नैनाने राहुलची फसवणूक केली हे मात्र इथून स्पष्ट होत आहे. असं म्हणत आता अद्वैतने नैनाची बाजू घेतलेली असते. ते पाहून नैनाला खूप आनंद झालेला असतो. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आबासाहेब म्हणू लागतात, नैनाला जर आपण घराबाहेर काढलं तर चांदेकरांच्या प्रतिष्ठेला गालबोट लागू शकतं. ही मुलगी चांदेकरांचं नाव धुळीस मिळवण्यासाठी काहीही करू शकते. तर दुसरीकडे आता नैना मात्र खूप खुश होते. आता कला आणि अद्वैत रूममध्ये येताच कला ही अद्वैतला म्हणू लागते, खरंच चांदेकर आज तू जे वागलायस ना ते मला खरंच खूप आवडलं. अरे बघ ना, राहुल आणि नैनासाठी तू समान मार्ग निवडलास. खरं तर न्यायनिवाडाही योग्य केला आहेस ना. आज तू नैनाताईची बाजू घेतलीस ना राहुलची. खरंच कसं आहे ना, आपल्या दोघांचेही विचार वेगळे असले तरीसुद्धा आपण एकच टीम आहोत. तर अद्वैत म्हणू लागतो, नाही ते कधीच शक्य नाही. आता कला ही अद्वैतवर उशी फेकून मारते तर तीच उशी घेऊन अद्वैत कलावर. आता दोघांचीही मज्जा मस्करी चालू असते. म्हणता म्हणता आता त्या उशीतला कापूसही बाहेर काढला जातो आणि आता कलाचा तोल जाणार. त्याचवेळी अद्वैत कलाला पकडतो. आता या सगळ्यानंतर कला आणि अद्वैतच्या नात्याला एक वेगळं वळण प्राप्त होईल का? कलाप्रमाणे अद्वैतच्याही मनात प्रेमाचे वारे वाहू लागेल का? तर दुसरीकडे नैनाही कलाला उद्ध्वस्त करण्यासाठी कोणता प्लॅन आखेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.